तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लाटके. भावांनो, तुम्ही टायटल म्हणजे बहुत समजा व्हिडिओ कशा प्रकारे झाले. तर मित्रांनो, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवतात, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ कशा प्रकारे झालेला तर तुम्ही आज कमेंट करून सांगू शकता. आणि व्हिडिओचे मटेरियल आपले व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये आहे. तर आता जाऊ तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घेते. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आणि शेक बीट प्रोजेक्ट तुम्ही जे इम्पोर्ट केले आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंग्सला अशा प्रकारे काय बीट लावलेत. बीट लावल्यानंतर आपण बीट लावलेले आहेत. बीट लावल्यानंतर 3.6 सेकंदावर यायचे. आल्यानंतर इथून PNG इथून प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर आपली इथून PNG इथं ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर PNGला 3 डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर 0 सेकंदावर यायचे. 0 सेकंदावर आल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर एक 3 सेकंदाचा व्हिडिओ आहे, तर ही व्हिडिओ ॲड करून घेतले. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो हे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुप अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय व्हिडिओ इथून ॲड झाले. ॲड झाले व्हिडिओ पण PNG पण ॲड झाले. ॲड झाल्यानंतर 3.7 सेकंद राहायचे. मीडियावरतीचे एक PNG इथून ॲड करून घेतले. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला पण करून घ्यायचं. करून घेतल्यानंतर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर डार्कनेसमध्ये जायचे. डार्कनेसमध्ये गेल्यानंतर मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर त्या PNGला मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर तर मित्रांनो आपण जी जी ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG इथून ॲड करून कट करून घ्यायचं आहे. PNG cut करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG आपण कट करून घेतले. कट करून घेतल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. मीडियावरतीचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक 12 सेकंदाचा व्हिडिओ आहे ते पण इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर बेडिंगमध्ये जायचे. बेडिंगमध्ये लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर व्हिडिओला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट विनचं इफेक्ट आहे इफेक्ट टच करायचे, कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट मार्क प्रोजेक्ट आहे बीट मार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीट मार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे फर्स्ट PNG आहे PNGला पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. पेस्ट इफेक्ट करून घेतलं आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरा पण PNGचा इफेक्ट आहे इफेक्ट टच करा. टच केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता दुसरी PNG आहे PNGला टच करा. टच केल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचे. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो जे आपल्या फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे ते इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तिसऱ्या PNGला फर्स्ट PNGचा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतलं दुसऱ्या पण PNGला टच करायचे. टच केल्यानंतर दुसऱ्या PNGचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी दुसऱ्या PNGचे कॉपी केल्यानंतर जी शेवटची PNG आहे त्या PNGला अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला. सेटिंगच्या बाजूला दिसत असेल तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती तुमच्या मनावर ठेवू शकता. तर मित्रांनो तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.